लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, यश आणि शांती हवी आहे का? तर मग भेट द्या कोहिनूर जेम्स अँड रुद्राक्ष, विटा येथे. येथे मिळतात रिअल डायमंड, सर्व प्रकारचे राशी खडे आणि नवग्रह रत्न, अमेरिकन डायमंड, एडी लाल इमिटेशन, 1 ते 14 मुखी रुद्राक्ष, माळा रुद्राक्ष स्फटिक आणि खास silver coated gift photo frames, तेही आकर्षक दरात आणि खात्रीशीर गुणवत्तेसह. विश्वासाचं नाव कोहिनूर जेम्स अँड रुद्राक्ष. ठिकाण हनुमंत बाजार रोड, RK ज्वेलर्सच्या मागे, विटा, जिल्हा सांगली. प्रोप्रायटर असलम भाई अँड ब्रदर्स. मोबाईल नंबर आपल्या स्क्रीनवर.
पारे, तालुका खानापूर येथे आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते गावाच्या सर्वांगीण विकासाला गती देणाऱ्या विविध विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन पार पडले. यामध्ये जिल्हा परिषद शाळेच्या नवीन खोल्या, अंगणवाडी बीट इमारत, काळूबाई मंदिरासमोर श्री दरगोबा मंदिराजवळ सभागृह बांधकाम तसेच गावाअंतर्गत रस्त्यांच्या कामाचा समावेश आहे. या विकास कामांमुळे शिक्षण, बालविकास, सामाजिक सुविधा आणि दळणवळण अधिक सक्षम होणार आहे. यावेळी बोलताना आमदार सुहास बाबर म्हणाले, पारे गावाचा समतोल आणि सर्वांगीण विकास हाच आमचा ध्यास असून रस्ते, शिक्षण, आरोग्य आणि मूलभूत सुविधांमध्ये कोणतीही कमतरता राहू दिली जाणार नाही. लवकरच पारे येथे प्राथमिक आरोग्य केंद्राचे उद्घाटन करण्यात येणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. या कार्यक्रमास स्थानिक लोकप्रतिनिधी, ग्रामपंचायत पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.